तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील दारोडा येथील रहिवासी असणारे दसऱ्याच्या दिवशी दुर्गामातेच्या विसर्जनासाठी गेलेल्या दोन युवकांचा नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर त्यातील एका युवकाला वाचवण्यात यश आले आहे. हर्षल नथुजी चाफले वय 24 वर्ष, विशाल मनोहर पोहाणे वय 24 वर्ष आणि भोजराज श्रावण मेश्राम हे पाण्याचा शोध घेत असताना अचानक त्यांचा पाण्यात तोल जाऊन त्यामधील दोघे जण नदीत वाहून गेले, तर एकाला वाचविण्यात यश आलं आहे. मृतक हर्षल नथुजी चाफले वय 24 वर्ष, तर दुसरा विशाल मनोहर पोहाणे वय 25 वर्ष हे दोघेही दारोडा येथे रहिवासी असून वना नदीपात्रात देवी विसर्जन करीत असताना त्यांचा तोल पाण्यात जाऊन दोघे जण वाहून गेले व भोजराज मेश्राम याला वाचवण्यात यश आलं आहे. यामधील हर्षल हा आईवडिलांचा एकुलता एक मुलगा असून विशालचे वडील मनोहर पोहाणे यांनी काही वर्षांपूर्वी नापिकीमुळे विष प्राशन करून आत्महत्या सुद्धा केली आहे. अत्यंत गरीब कुटुंबातील दोघेही असून मोलमजुरी करून जीवन जगत होते. दरम्यान या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून अतिशय शोकाकुल वातावरणात दोघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.